Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपाच्या वतीने 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहर कार्यालय येथे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारत मातेच्या प्रतिमेचे व संविधान फोटोचे पूजन भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने करण्यात आले. तसेच श्रीफळ वाढून पुष्पहार अर्पण करून ध्वज पूजन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते, तर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री जगन्नाथ नगरी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी सरचिटणीस राजेश रजपुते, महिला मोर्चा अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, धोंडीराम जावळे, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, अशोक स्वामी, उज्ज्वला गायकवाड, नागुबाई लोंढे, अनिल डाळ्या, पांडुरंग म्हातुगडे, महादेव हळवणकर, सतीश पंडित, उमाकांत दाभोळे, पार्वती पाटथरवट, चंद्रकांत चौगले, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, शेखर शहा, नरसिंग पारीख, राजू बोंद्रे, अमर कांबळे, अमित जावळे, अरुण कुंभार, विनोद काकणकी, सौ योगिता दाभोळे, ऋषभ जैन, किसन शिंदे, जयदीप पाटील, सौ गंगीता साळुंके, सौ संगीता घोरपडे, सौ माधवी मुंडे, सौ किसीमा कमते, सौ अपर सपना भिसे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.